Stockport, learn, focus, earn.
नमस्कार, स्टॉकपोर्ट मराठीच्या सांगा पाहू भाग क्रमांक 5 मध्ये सगळ्यांचं स्वागत. दर शनिवारी आपण भेटत असतो आणि दर आठवड्याला आपण एक नवीन प्रश्न विचारत असतो. तर गेल्या आठवड्यात मी विचारलं होतं, तर या आठवड्याचा प्रश्न म्हणजे धामपूर, बलरामपूर, मगध आणि दावणगेरे या 4 शहरांमध्ये स्टॉक मार्केटच्या बाबतीत काय कॉमन आहे? सगळ्यात सोपा प्रश्न, थोडीशी R&D केली तर मिळेल. तर बरोबर उत्तर देणाऱ्यांची नावं आहेत ते म्हणजे चेतना मॅडम म्हणतायत शुगर मिल सेक्टर आणि सिद्धेश्वर सर म्हणतायत बलरामपूर शुगर स्टॉक, सपना मॅडम म्हणतायत sugar industry, रिया मॅडम म्हणतायत सगळ्या ज्या कंपन्या आहेत त्या शुगर सेक्टरमधल्या आहेत, अनिकेत सर म्हणतायत sugar stocks. तर उत्तर बरोबर आहे की या सगळ्या ज्या कंपन्या आहेत त्या शुगर इंडस्ट्रीवाल्या कंपन्या आहेत. त्यामुळे जी गावांची नावं घेतली होती ती सगळी शुगर इंडस्ट्रीची नावं आहेत. तर सगळ्यांचं उत्तर बरोबर आलं आहे, सगळ्यांचं अभिनंदन. तर आता या आठवड्याचा प्रश्न आहे तो म्हणजे आपल्या इकडे आपण IPOची प्रोसेस माहिती आहे तुम्हाला, IPOला अप्लायसुद्धा केलं असेल तर त्या प्रकाराला आपण म्हणतो लिस्टिंग, म्हणजे कंपनी नोंदणीकृत होते स्टॉक मार्केटवर. तर त्याच्याबरोबर विरुद्ध प्रोसेस आहे ती म्हणजे डी लिस्टिंग. आपण डी मोनेटायझेशन ऐकलं असेल, तसंच डी लिस्टिंग होतं म्हणजे ती कंपनी स्टॉक मार्केटमधून बाहेर पडते. तर त्याच्यात सुद्धा दोन प्रकार आहेत, ते म्हणजे एक आहे ते म्हणजे व्हॉलेंटरी डी लिस्टिंग आणि एक आहे कंपल्सरी डी लिस्टिंग. तर पहिल्या ह्याच्यात जे आहे त्याच्यात कंपनी स्वतः ठरवते की डिलिस्टिंग व्हायचं आहे आणि बाहेर पडते, आणि दुसऱ्या प्रकारात म्हणजे कंपल्सरी डिलिस्टिंगमध्ये सेबी किंवा स्टॉक एक्सचेंज त्या कंपनीला बाहेर पडायला सांगतं. तर हे झाल्यानंतर कंपनीला काही वर्ष परत येण्यासाठी म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये येण्यासाठी थांबावं लागतं. तर ती किती वर्ष थांबायला लागतात हे तुम्ही सांगू शकता का? म्हणजे व्हॉलेंटरी डिलिस्टिंग झाल्यानंतर आणि कंपल्सरी डिलिस्टिंग झाल्यानंतर कंपनीला परत यायचं असेल स्टॉक मार्केटमध्ये तर किती वर्षाने कंपनी परत येऊ शकते? तर तुमचं उत्तर कमेंटमध्ये सांगू शकता. जेवढ्या जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला पार्टिसिपेट करता येईल तेवढं करू शकता. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही. तुमचं उत्तर शुक्रवारपर्यंत येईल अशी अपेक्षा करतो, म्हणजे आपण शनिवारी दाखवू शकू. तर आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.
Stockport, learn, focus, earn.